महायुतीमध्ये होतेच ते सध्या मी त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की अचलपूर मतदारसंघातली जनता खोके आणि वसुली म्हणा ब्लॅकमेलिंग म्हणा की प्रत्येक विषयामागे काही ना काही आम्हाला मिळालं पाहिजे हा जेवढाही खोक्याचा हिशोब आहे अचलपूरची जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये मागणार आहे की प्रकारे एका चांगल्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या एका लोकप्रतिनिधी कसा घात केला आणि अशा पद्धतीचं तोड्या करणे वसुली करणे आणि फक्त ब्लॅकमेलिंग करून या ठिकाणी राजकारण करणे हा चेहरासुद्धा आता जनतेच्या समोर आलेला आहे आणि याची पूर्ण वसुली पूर्ण हिशोब हे अचलपूर मतदारसंघाची जनता मागेल आणि ज्यावेळी माझ्यासोबतही काय बार्गेनिंग करण्यात आली बच्चू कुडूचा उमेदवार मागे घेण्यासाठी माझ्यासोबत काय बार्गेनिंग करण्यात आली मला काय मागितलं कशा पद्धतीनं तो कॅन्डिडेट उभा केला कुठून कुठून त्या गाडी वसुली झाली कोणी कोणी त्यांना सप्लाय केला कुठून कुठून त्यांच्याकडे या उमेदवार लढण्यासाठी पैसे आले हे सगळा हिशोब माझ्याकडे आणि तो हिशोब घेण्याचं काम अचलपूरच्या जनतेचं आहे की एखाद्या जिल्ह्याच्या विकासाचा घात कसा करायचा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या स्वतःच्या राजकीय पोळीसाठी या घाताचा हिशोब अचलपूरची जनता यांच्याकडे घेणार